करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचा राष्ट्रीय संघटक. 18 जूनला मुंबईच्या आझाद मैदानावरती एक मोर्चा काढण्याचं नियोजन तथाकथित कम्युनिस्ट, पुरोगामी, सेक्युलर विचारवाले मंडळी करत आहेत आणि याची माहिती स्वरा भास्करनं तिच्या ट्विटवरनं दिलेली आहे. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, हा मोर्चा कोणाच्या समर्थनार्थ आहे? तर पॅलेस्टाईन आणि गाझाच्या समर्थनार्थ आहेत. आमच्या देशाने ठरवलेलं आहे आम्ही कोणाचं समर्थन करायचं, याच्या विरोधात जाऊन राष्ट्राच्या विरोधामध्ये, परराष्ट्र धोरणाच्या विरोधामध्ये हा मोर्चा कोणासाठी आणि का? या मोर्चावरती तत्काळ बंदी आणली पाहिजे, तो रहित केला पाहिजे, अशी मागणी आजच आम्ही हिंदू राष्ट्र समन्वय समितीसह सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी माननीय पोलीस आयुक्त यांच्याकडे केलेली आहे. तत्काळ हा मोर्चा रहित करण्यात यावा ही मागणी केलेली आहे. हेच पुरोगामी सेक्युलरवादी मंडळी, हे कम्युनिस्ट मंडळी पहलगाममध्ये आमचे हिंदू मारले गेले त्यास कधी मोर्चा काढत नाहीत. आमच्या हिंदूंना अनेक ठिकाणी त्रास होतो, बांगलादेशामध्ये हिंदूंना त्रास होतो, तिथं त्यांच्या हत्या होतात, यावेळेस कधी हे बोलत नाहीत, आंदोलन करत नाहीत. काश्मीरी 4.5 लाख हिंदू आजपर्यंत मारले गेलेले, त्याच्या संदर्भात कधीही हे बोललेले नाही आहेत. हा दिखाऊपणा या ठिकाणी आणि या देशविरोधी, राष्ट्रविरोधी मंडळींना प्रतिबंध केला पाहिजे, या मोर्चावरती बंदी आणली पाहिजे, हा मोर्चा रहित केला पाहिजे, अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडनं, हिंदू राष्ट्र समन्वय समितीकडनं, सर्व हिंदुत्ववादी संघटनांकडनं आम्ही करतो आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.